आज तर सकाळी 6 वाजताच की नाही मळ्याकडे आलो होतो, कारण की काल आपली जी बाग छाटली की नाही त्यालाच पीच लावायचं होतं. इथे येऊन सगळ्यात पहिला की नाही हे सगळं औषध तेन तयार केलं. तेवढ्यात तिकडे आपली सैनिक पण आलती. आल्यावर मग त्याने पण की नाही सगळं औषध तेन लावायला चालू केली. आता ही औषध लावल्यावर ना की नाही आपली बाग असते ती लवकर फुटत असते आणि एक समान फुटत असते. नंतर मग आता हे पीच लावायचं पण काम की नाही लवकरच झालेलं. आणि जसं आपल्यातली ही सैनिक गेलीत की नाही तसं आपली दुसरी सैनिक आली, कारण की आज की नाही बेबीकॉर्न पण तोडायचं आहे. त्यामुळे त्याने आल्या आल्या की नाही सगळ्यात पहिला त्यांना ते काम दिलेलं. तेवढ्यात मग इकडे आपल्याला भेटायला की नाही फॉलोअर्स पण आलेली. तसं पण फॉलोअर्स नाही सोडा, आपला मित्र परिवार आहे. मग त्यांच्यासोबत पण असं भेटून बोलून झाल्यानंतर की नाही मी आणि घरी निघालो, कारण कधी सकाळी 6 वाजता आलतो ते 12 वाजले तर अजून जेवणच केलं नव्हतं. त्यामुळे येऊन पहिल्यांदा की नाही जेवण केलं. तेवढ्यात इकडे तोपर्यंत की नाही पाऊस पण चालू झाला. त्यात आणि ह्यो पाऊस कधी दुपारी चालू झाला ते पूर्ण संध्याकाळीच उघडलेला. आणि आता या पावसामुळेच की नाही आपल्या सैनिकांनी निम्म्यातच सुट्टी केलेली. त्यामुळे इथं मळ्यात येऊन बघते तरी एवढंच बेबीकॉर्न काढलेलं. पण आता जेवढं काढायचं राहिलं होतं की नाही ते सगळं काढण्यासाठी की नाही दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि दीदी आलो होतो. आल्यावर मग असं भराभरा 2-3 तासात की नाही सगळं बेबीकॉर्न काढून संपवलेलं. त्यानंतर मग हे सगळं न्यायला की नाही गाडी पण आलेली. मग असं पहिल्यांदा की नाही सगळं वजन तेन केलं आणि नंतर असं गाडी घातलं. आणि आता हे सगळं बेबीकॉर्न की नाही मुंबई मार्केटला जाणार आहे. बाकी मग इथली मळ्यातली कामं संपल्यावर चिक्कू आणि सीताफळ काढलेली बारडी घेतलं, गाडीला अडकवलं आणि घरी निघालो. शेवटी मग आता तुम्ही पण जाता जाता लाईक आणि फॉलो तेवढं करून जावा की.